नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीवरून घेरल्यानंतर आज इंडिया आघाडीच्या तीनशे खासदार संसद ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. संसदेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत खासदारांनी मोर्चाचं आयोजन केलं. मात्र पोलिसांनी हा मोर्चा अडवला. त्यामुळे संतप्त झालेल्या खासदारांनी जागेवरच बसून ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोरजोरात घोषणा देत असतानाच एका महिला खासदाराची प्रकृती बिघडली. त्यामुळे वातावरण अधिकच तापलं होतं. मात्र त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या सर्व खासदारांना पुन्हा एकदा संसदेत नेऊन सोडलं. संतप्त झालेल्या खासदारांनी निवडणूक आयोगाने चुकीचं काही केलेलं नाही तर कशासाठी अडवत आहात अशी विचारणा केली. मतांवर दरोडा टाकू नका असा हल्लाबोलही खासदारांनी केला आहे. महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाने आज राज्यभरात आंदोलनाचे हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. डोंबिवलीत ठाकरे गटाने अनोखे आंदोलन करत महायुती सरकारमधील मंत्र्यांचा निषेध नोंदवला. या आंदोलनात बनियान आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत तसेच भर रस्त्यात पत्ते खेळत महायुती सरकार विरोधात आंदोलन करण्यात आलं. पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कलंकित मंत्र्यांविरोधातल्या आंदोलनासाठी शिवसेना उबाठा कार्यकर्त्यांनी अनोखी वेशभूषा केली होती. यावेळी ओम भट स्वाहाच्या घोषणा देखील करण्यात आल्या होत्या. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईत धडकणार आहेत. हे आंदोलन निर्णायक ठरणार असून मराठा समाजाच्या विजयाचा गुलाल उधळायचाच आहे असा ठाम निर्धार मनोज जरांगेंनी केलाय. गोवा येथे नुकतेच झालेल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनात मराठा आंदोलनात दंगल घडवण्याचा कट रचला गेला असा दावा मनोज जरांगे यांनी केला आहे. दादर कबूतरखान्याच्या मुद्द्यावरून सध्या वातावरण प्रचंड तापलं आहे. यापूर्वी मुंबई महानगरपालिकेने ताडपत्री टाकून दादर कबूतरखाना झाकून बंद केला होता. सहा ऑगस्टला कबूतरखान्याच्या परिसरात जमलेला जैन समुदाय प्रचंड आक्रमक झाला होता. रविवारी जैन मुनी निलेशचंद्र विजय यांनी जहाल भाषा वापरत आम्ही आमच्या धर्मासमोर न्यायालयाला मानत नाही असे म्हटले होते. या पार्श्वभूमीवर आता जैन समाजातील काही लोकांच्या या अरेरावी विरुद्ध मराठी एकीकरण समिती मैदानात उतरणार आहे. मराठी एकीकरण समितीने जैन समुदायाच्या आंदोलनाला प्रत्युत्तर देण्याचा इशारा दिला आहे. मुंबईत एका अल्पवयीन मुलीवर पाच जणांनी मिळून सामूहिक अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. दक्षिण मुंबईतील काळा चौकी परिसरात ही घटना घडली. या मुलीचे अश्लील व्हिडिओ चित्रित करण्यात आले होते. हे व्हिडिओ दाखवून या अल्पवयीन मुलीला ब्लॅकमेल करण्यात आले होते. या ब्लॅकमेलिंगला बळी पडल्यामुळेच या पाच जणांनी या मुलीवर सामूहिक अत्याचार केले. धक्कादायक गोष्ट म्हणजे अत्याचार करणारी पाचही मुले ही अल्पवयीन आहेत. काळा चौकी पोलिसांनी मुलीवर सामूहिक अत्याचार करणाऱ्या पाचही जणांना ताब्यात घेतलं आहे. या सगळ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नागपूरमध्ये मन हेलावून टाकणारी एक घटना घडली आहे. नागपूर जबलपूर नॅशनल हायवेवर रस्ते अपघातात पत्नीच्या मृत्यूनंतर अमित यादव हादरलेच. एका भरधाव ट्रकने धडक दिल्याने पत्नीचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी मदतीसाठी येणाऱ्या जाणाऱ्यांकडे खूप मदत मागितली, पण एकही गाडी थांबली नाही. अखेर हताश होऊन त्याने पत्नीचा मृतदेह त्याच्या बाईकवरच बांधला आणि तसंच मध्य प्रदेशमधील आपल्या घरी जायचं ठरवलं. अखेर पोलिसांनी त्याला थांबवले आणि मृतदेह ताब्यात घेतला. चौकशी करून अखेर अमित यांच्या पत्नीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नागपूरच्या मेयो रुग्णालयात पाठवला आहे. केंद्रीय अन्वेषण विभागाने नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी येथे भाड्याने घेतलेल्या जागेत काही खाजगी व्यक्तींकडून चालवल्या जाणाऱ्या बेकायदेशीर कॉल सेंटर रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. सीबीआयने आठ ऑगस्ट रोजी मुंबईतील रहिवाशी असलेल्या सहा आरोपींविरोधात तसेच अज्ञात खाजगी व्यक्ती आणि बँक अधिकाऱ्यांविरोधात सायबर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. सीबीआयच्या या कारवाईत चौवेचाळीस लॅपटॉप, एकाहत्तर मोबाईल फोन, सोने, लक्झरी कार आणि मोठ्या प्रमाणात रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. केंद्र सरकारने विमानाप्रमाणे ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला जीपीएस आणि ब्लॅक बॉक्स बसवण्याची तयारी सुरू केली आहे. या निर्णयाला कोल्हापुरातून विरोध सुरू झाला आहे. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी या संदर्भात हरकती नोंदवण्याचं आवाहन केलं आहे. वेळ पडल्यास ट्रॅक्टर मोर्चा काढण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. यामुळे प्रत्येक ट्रॅक्टर मालकाला किमान पंचवीस हजारांचा आर्थिक भुर्दंड बसण्याची शक्यता आहे. अठरा ऑगस्टपर्यंत केंद्राच्या अधिसूचनेवर हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. ब्लॅक बॉक्स म्हणजे इव्हेंट डेटा रेकॉर्डर असून त्यात ट्रॅक्टर ट्रॉलीच्या वापराची माहिती नोंदवली जाईल. केंद्राने हा अनावश्यक कायदा लागू करू नये अशी विनंती करण्यात आली आहे. हे शेतकरी विरोधी धोरण असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. नाशिक तिसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्त नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिरात भाविकांची अलोट गर्दी लोटली आहे. तिसऱ्या सोमवारी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा असल्याने भाविकांकडून मंदिरात गर्दी झाली आहे. पहाटे चार वाजल्यापासून भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं आहे. उद्या अंगारकी चतुर्थी आहे. यानिमित्त मुंबईतील प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायक मंदिरात लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनाला येण्याची शक्यता विचारात घेऊन दर्शनासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटांनी महापूजा झाल्यावर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं होईल. हे दर्शन रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत सुरू राहील. याशिवाय मंदिर परिसरात विविध सुरक्षा व्यवस्था तैनात असतील. प्रभादेवी इथलं सिद्धिविनायक मंदिर हे असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागातून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.